नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खास थंडीमध्ये पिलं जाणारं हुलग्याचं म्हणजेच कुळिथाचं माडगं करणार आहोत. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माडगं करण्यासाठी इथे एक वाटी हुलगे म्हणजेच याला काही भागामध्ये कुळीथ असंही म्हणतात, हे हुलगे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. माडगं करण्यासाठी आपल्याला याचं पीठ तयार करावं लागणार आहे. त्यासाठी हे हुलगे एकदम मंद आचेवरती पाच ते सात मिनिटांसाठी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनिटांनंतर इथे हुलग्यांचा रंग बदललेला आहे. आता हे हुलगे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एखाद्या छोट्या भांड्यामध्ये काढून एकदम बारीक पिठी तयार करून घेतलेली आहे. इथे मी ही पिठी चाळून न वापरता सालीसकटच वापरणार आहे. ही पिठी तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून बऱ्याच दिवसांपर्यंत वापरू शकता. माडगे हे दोन चवीचं केलं जातं, गोड माडगे व तिखट माडगे. पण आपण इथे तिखट माडगे करणार आहोत. माडगे फोडणीला देण्यासाठी इथे कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप थोडंसं वितळल्यानंतर गॅस इथे बंद करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ज्या की टेचून घेतलेल्या आहेत, पाव चमचा हळद, पाच ते सहा मिरचीचे काप घालून घेतलेले आहेत. आता सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर गॅस चालू केल्यानंतर एकाच मिनिटासाठी हे पदार्थ चांगले तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर या पाण्याला एक उकळी येईस तोपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. उकळी आलेल्या पाण्यामध्ये लगेचच पीठ घातलं तर पिठाच्या गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे हुलग्याची पिठी यामध्ये घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातही गाठी होऊ द्यायच्या नाहीत. आता इथे या पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. त्यानंतरच यामध्ये हे पीठ मिक्स केलेलं पाणी ओतून घ्यायचं आहे. आता पुढचे पाच ते सात मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरतीच आपल्याला हे माडगं शिजू द्यायचं आहे. हुलग्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम तर असतेच, परंतु बाळंतीणीसाठी व ज्यांना कुणाला ताप आलेला आहे त्यांच्यासाठी हे हुलग्याचं माडगं पिणे एकदम उत्तम आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे किंचितसं घट्टसर असं इथे आपलं हुलग्याचं माडगं रेडी झालेलं आहे. आता हे माडगं सर्व करून घेऊया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.